महायोग पीठे तडे भीमरध्यमकुंड रेखाय समागत तिष्ठंत मानंद परब्रम्हिंग पांडुरंगम आज आषाढी एकादशीचा परब पवित्र दिवस हिंदू धर्मामध्ये जसा दसरा व दिवाळी हे दोन जसे मोठे सण आहेत तसा वारकऱ्यांसाठी मोठा सण म्हणजे आषाढी व कार्तिकी आहे आणि आषाढी कार्तिकीच्या आषाढीच्या दिवशी या राज्याचे प्रमुख येऊन श्री विठ्ठलाची महापूजा करण्याची प्रथा व परंपरा आहे आज या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सहकुटुंब सहपरिवार येऊन श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची महापूजा त्याने आत्ताच संपन्न केले खर तर यावेळेसची वारी एक प्रचंड खूप मोठ्या प्रमाणाची वारी होती ही वारी इतकी मोठी भरली होती पण जितकी वारी मोठी भरली होती शासनाने तितकीच सोयी आणि सुविधा या वारकऱ्यांसाठी केलेली होती या वारकऱ्यांना खरं तर मला आदरणीय मुख्यमंत्री साहेबाचे खूप मनापासून आभार मानावेसे वाटतात कारण मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून त्यांनी जी जर्मन हँगरची व्यवस्था केली होती त्यामुळे ज्यां ज्या वारकऱ्यांना कुठेही राहायची सोय नव्हती त्या सर्व वारकऱ्यांची राहायच्या राहायची सोय अतिशय उत्तम झाली ही तर सोय खूप चांगलीच झाली पण आज वारकऱ्यांची जी सरकारच्या मार्फत जी चरणसेवा ही करण्यात आली ही चरणसेवा यावेळेस कौतुकास्पद झाली ही पहिल्यांदाच झाली आणि वारकऱ्यांनी या सेवेचा खूप मोठा फायदा घेतला आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेसाहेब याने मंदिरे समितीची दोनदा बैठक घेतली आणि काय काय अडचणी आहेत काय काय गोष्टी करायला पाहिजेत या सगळ्या गोष्टी समजून घेऊन त्यांनी मंदिरे समितीला खूप मोठं सहकार्य केलं त्याच्याही पुढे आज त्यांनी नो व्हेकल झोनची संकल्पना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी ती कार्यान्वित केली त्यामुळे संपूर्ण वारकऱ्यांना पालकमंत्र्यांनी यावेळेस वनवे रस्ता केल्यामुळे आज इतकी सुकर वारी होती आहे की लोकांना आज धक्काबुक्की अजिबात या याच्यामध्ये आज आपल्याला कुठेही दिसून येत नाही दुसरी गोष्ट आज इतक्या वर्षापासून वाळवंटाचं टेंडर हे पालकमंत्र्यांनी एक स्वतंत्र असं टेंडर काढलं आणि ते टेंडर काढल्यामुळं चंद्रभागाने ती इतकी सुंदर झाली आम्ही दरवेळेस दशमीच्या दिवशी जाऊन तिथे हातपाय धुवून येत होतो पण काल जाऊन आम्ही तिथे आंघोळ करूनच आलो इतकी पवित्र आणि सुंदर नदी आज आपल्याला डोळ्याला खरं तर पाहायला मिळते आणि आज पालखी मार्ग आपण केंद्राच्या माध्यमातून जो इतका प्रशस्त केला आणि आज वारकरी त्याच्यावर खूप मोठे आनंदाने नाचत होते डुलत होते कोणताही अनुचित प्रकार आज घडलेला नाही आज वर्क आज केवळ आपल्यामुळे मंदिराचे वैभव आज आपण जे सातशे वर्षापूर्वीचे वैभव होते ते वैभव आपण प्राप्त करून दिले ते वैभव प्राप्त करून दिल्यामुळे लोक मंदिर कसे आहे हे बघण्यासाठी सुद्धा आज आवर्जून येतात मला परवा एक जण कधीच मंदिरात येत नाहीत पण ते मंदिरात आलेले दिसले मग मी त्यांना विचारलं आपण कसं काय मंदिरात आलात त्यांनी सांगितलं की महाराज मंदिर इतकं सुंदर झालं आहे इतकं सुंदर झालं आहे त्यामुळे मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि माझी आज विनंती आहे की एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून संतपीठ स्थापन करावं असा मंदिरे समितीचा मानस आहे त्याच्यासाठी बऱ्याच बैठकी संपन्न झाल्या आणि ते संतपीठ आपण श्री क्षेत्र पंढरपूरला आपण स्थापन करण्यासाठी परवानगी द्यावी जसं आपण या मंदिराच्या माध्यमातून पुढील दोनशे वर्ष या मंदिराचं आयुष्य वाढवलं तसं संतपीठ श्री क्षेत्र पंढरपूर येथे स्थापन करून एक अलौकिक कार्य करावे अशी मी आपल्याला मनापासून विनंती करतो मंदिर समितीचे जेही काही मागण्या आहेत त्या सर्व मागण्या आम्ही मंदिर समितीच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आपल्याला देऊ आणि त्या सर्व मागण्याचा आपण विचार करावा त्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो पुनश्च या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण आलात आणि खरं तर आज एक आवर्जून गोष्ट सांगायची राहिली जसं एक पिता आपल्या घराला सांभाळतो आणि आपल्याला घराला सांभाळून सगळ्या घराचं रक्षण करतो आपण या राज्याचे प्रमुख या नात्याने सर्व वारकरी संप्रदायाच्या मागे खंबीरपणे उभा राहिलात याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे अशीच आपण खंबीरपणे उभा राहावेत अशी आपल्याला मनापासून विनंती करतो रामकृष्ण

आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडकी मुख्यमंत्री सन्मान नामदार देवेंद्रजी फडणवीस व वेळी अमृताजी फडणवीस यावेळी मानाचा वार्ताहर या ठिकाणी संपन्न होत धन्यवाद आहे त्यानंतर अतिशय देवप्रभाव महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब

मंदिर समितीच्या सदस्या श्रीमती शकुंतला नंदगिरी मॅडम व आदरकते माधवी निगरे मॅडम यांनी करावा शोभलेला निविधी मिळत आहे समितीच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी याव शकले पाहिजे मंडळ समितीच्या सर्व सदस्यांनी की आपण या ठिकाणी यासेत का होण्यास आहे

Why श्री विठ्ठल Ánitrare Nil sociedad मुख्यमंत्री the junior वारकरी यांना made. Why should this Srimını and Leonard स्वीकार paha bis the major staff have been या संकल्पनेप्रमाणे अनेक देशी वृक्षांची लागवड करण्यात आली असून मंदिर समितीच्या वतीने एक लाख देशी वृक्ष बीजाचं वाटप करण्यात येणार असून प्रातिनिधिक स्वरूपात मानाच्या वारकऱ्यांचा या ठिकाणी देशी वृक्षपी बीज म्हणून सत्कार करण्याबद्दल त्याचा स्वीकार या ठिकाणी करायचा आहे अशा आपल्याला धन्यवाद साहेब यानंतर सालाबाद प्रमाणे श्री विठ्ठल निर्माण पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण समारंभ संपन्न होईल सर्वप्रथम तृतीय क्रमांकाचे मानकरी असणारे श्री गुरु बाळासाहेब आगरीकर देवी क्रमांक तेवीस रथामागे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा यांचा तृतीय क्रमांकाचा हा पुरस्कार सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या दे। शुभहस्ते देण्यात येणार आहे पन्नास हजार रुपये धनादेश व सन्मान चिन्ह देऊन तृतीय क्रमांकाचं

पुरस्काराने पुरस्कृत करण्यात येते जेणेकरून हा आदर्श इतरांनी घेतला यानंतर द्वितीय क्रमांकाचे मानकरी श्री बाळकृष्ण कुमार वारकरी जयंती क्रमांक एकोणीस श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पंचाहत्तर हजार धनादेश व सन्मानचिन्ह देऊन यांना सन्मानित करण्यात येत आहे द्वितीय क्रमांकाचे मानकरी श्री बाळकृष्ण कुमार वारकरी जयंती क्रमांक एकोणीस यानंतर प्रथम क्रमांकाचे जे मानकरी आहेत त्यांनी तयार राहिलं आहे संत संत तयार आहे यानंतर प्रथम क्रमांकाचे हिंदी पुरस्काराचे मानकरी आहे श्री संत रोहितास हिंदी हिंदी क्रमांक तेरा जगद्गुरु सत्यश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आणि ज्यांचा धनादेश आहे एक लक्ष रुपये धनादेश व सलमान चिन्ह या पुरस्कारातील नियमय पुरस्कार श्री संत रोहितास पिंडी कथाकडे हिंदी क्रमांक तेरा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजराचे लंच आपण या ठिकाणी अभिनंदन करूया या तीनही दिंड्याचं आपण अभिनंदन या ठिकाणी या निमित्ताला आपण करणार आहोत पायीवाडी सोहळ्याची परंपरा अखंड राखत या सोहळ्यातून समाजाला सामाजिक पर्यावरण वृक्ष संवर्धन प्लास्टिक मुक्ती व्यसन मुक्ती स्त्री गुण हत्या यासारख्या सामाजिक विजयांचे प्रबोधन होणे गरजेचं आहे आणि हेच कार्य या दिंड्यात करत आहे आणि यासाठी हा यशस्वी सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे धन्यवाद साहेब यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्या सर्वांना मोलाचं मार्गदर्शन करावं अशी आपल्याला नम्र सूचना फुला पुंडली कवर्दा हरी विठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय हिंद विश्व राज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांच्या कृपेने आपण सर्व लोक या आषाढीचा आनंद घेतो आहेत त्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होत त्यांचा आशीर्वाद घेतो आज या पवित्र पर्वावर या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मंदिर समितीचे अध्यक्ष श्री गैनीनाथ महाराज अवसेकर त्याचप्रमाणे या संपूर्ण वारीमध्ये ज्यांनी अतिशय सुंदर नियोजन केलं आणि वारीला एक नवीन उंची देण्याचं काम ज्यांनी केलं त्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरेजी आमचे सहकारी मंत्री आकाश फुंडकरजी गिरीश महाजनजी संजय सावकारेजी या ठिकाणी उपस्थित समाधान जी, सुरेश खाडेजी त्याचप्रमाणे आजचे मानाचे वारकरी श्री कैलास दामू डगले सौ डगले वहिनी श्री चंद्रकांत पलकुंडवार श्री अभिजीत पाटील श्री चैनसुख संचेती श्री सचिन कल्याण शेट्टी श्री शिवाजी पाटील श्री बाबासाहेब देशमुख श्री देवेंद्र कोठे श्री आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आपले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद या ठिकाणी मंचावर आणि मंचासमोर उपस्थित सर्व आपल्या मंदिर समितीचे सदस्य आणि या ठिकाणी विविध संस्थांचे सर्व प्रतिनिधी सर्व वारकरी भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या जीवनातला हा एक अतिशय आनंदाचा क्षण असतो ज्यावेळी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाचं दर्शन हे आपल्याला घेता येतं आणि त्यांची पूजा या ठिकाणी करत असताना जो भाव आपल्याला अनुभवायला मिळतो तो खऱ्या अर्थानं अतिशय अवर्णनीय अशा प्रकारचा भाव आहे ही आपली वारीची परंपरा शेकडो वर्षापासनं कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता सातत्याने सुरू आहे मुघली राजवटीमध्ये अनेक अत्याचार होत असताना ही परंपरा थांबली नाही इंग्रजांच्या काळात देखील ती थांबली नाही किंबहुना ही परंपरा सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळते आहे आणि यावर्षी तर वारीने एक नवीन विक्रम या ठिकाणी केलेला आहे इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी या वारीमध्ये चालत पांडुरंगाच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले ज्या दिंड्या आहेत त्या तर आल्याच पण त्यांच्यासोबत अनेक वारकरी हे स्वयंप्रेरणेने त्या ठिकाणी चालताना आपल्याला पाहायला मिळाले त्यामुळे मला असं वाटतं की हे एक नवीन अशा प्रकारची खूप चांगल्या अशा प्रकारची ही बाब आपल्याला पाहायला मिळाली आणि विशेषतः मला याचा आनंद आहे की या सर्व वारकऱ्यांमध्ये आमचे तरुण आणि युवा हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की शासनाने ज्या काही व्यवस्था यावेळी केल्या दरवर्षी आपण चांगल्याच व्यवस्था करतो प्रत्येक वर्षी अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करतो यावेळी आमच्या पालकमंत्र्यांच्या नेतृत्वात प्रशासनाने चांगले जर्मन हँगर्स तयार केले त्यामुळे पावसाची चिंता न करता चांगल्या प्रकारे थांबण्याची व्यवस्था त्या ठिकाणी झाली निर्मलवारीच्या माध्यमातनं अतिशय चांगलं त्या ठिकाणी शरीरधर्म जो काय आहे त्याचं पालन करण्याकरता व्यवस्था ही करण्यात आली त्यामुळे कुठेही आपल्याला घाण पाहायला मिळाली नाही आणि निर्मल वारीसोबत हरित वारी होताना देखील आपण पाहिली पर्यावरणपूरक वारी होताना देखील आपण बघितली त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्या संतांनी जो दिलेला संदेश आहे तो संदेश या वारीच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळाला आणि या आपल्या वारकरी परंपरेमध्ये आपल्या वारीमध्ये आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीतला पांडुरंग पाहतो आणि त्याच्यासमोर नतमस्तक होतो अशा प्रकारचं जगामध्ये कुठेही अनुभवायला मिळत नाही की प्रत्येकजण दुसऱ्यामध्ये ईश्वराचं रूप पाहतो आहे आणि त्याचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी धन्य होतो आहे मला असं वाटतं ही जी परंपरा आहे की ज्या परंपरेने खऱ्या अर्थानं अतिशय अडचणीच्या काळामध्ये आपल्या भागवत धर्माची पका पताका या ठिकाणी उंच ठेवली आणि हा वैष्णवांचा जो मेळा आहे हा अशाच प्रकारे वाजत गाजत नाचत हरिनाम त्या ठिकाणी हरिपाठ करत खऱ्या अर्थानं जेव्हा निघतो त्यावेळी निश्चितपणे मला असं वाटतं की एक वेगळी असीम अशा प्रकारची ऊर्जा तयार होते आणि माझा महाराष्ट्र हा जो आज प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे त्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक प्रगती ही सर्वात महत्वाची आहे आणि त्या प्रगतीचं खरं म्हणजे जी पाईक आहे ती आमची वारी आहे आमची ही संस्कृती आहे आणि म्हणून या सर्व वारकरी बंधूंच मी मनापासून आभार मानतो मला याही गोष्टीचा आनंद आहे की यावेळी पालकमंत्र्यांनी आणि जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला की व्ही आय पी दर्शन जे आहे ते कमी करावं ते बंद करावं अगदी नेमक्या लोकांना त्या ठिकाणी जी काही आहे ती व्यवस्था म्हणून आपण त्या ठिकाणी अलाव केलं आणि याचा परिणाम असा झाला की आमचे जे सामान्य भक्त आहेत जे वारकरी आहेत यांचा दर्शनाचा कालावधी हा पाच तासाने कमी झाला मला असं ते वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे कारण या ठिकाणी काही कळस दर्शन घेतात काही मुखदर्शन घेतात ज्याला जसं दर्शन मिळेल तसं दर्शन घेतात आणि काही जर मिळालं नाही पायरीच्या दर्शनानेही समाधानी होणारे आमचे वारकरी आहेत आणि काही मिळालं नाही तर एकमेकातला विठ्ठल पाहू नये या ठिकाणी माऊलीचं दर्शन झालं असे समजणारे आमचे वारकरी आहेत त्यामुळे खऱ्या अर्थानं विठ्ठल रुक्माई हे आपलं आराध्य दैवत या आराध्य दैवताच्या या आजच्या अतिशय महत्वाच्या दिवशी आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आमचे मानाचे वारकरी जे आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद मिळाला त्यामुळे आज खऱ्या अर्थानं हा अग्रपूजेचा मान त्यांना मिळाला असाच पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांना मिळत राहो आणि त्यांची भक्ती फुलत राहो अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि खऱ्या अर्थानं पांडुरंग आपल्या सर्वांना आपल्या मनातलं ओळखणार आहे त्याच्यामुळे त्याच्यापुढे तसं काही मागावंच लागत नाही पण तरी देखील पांडुरंगांना एकच मागणं आहे की आपल्या महाराष्ट्रापुढची सर्व संकटं दूर करण्याची शक्ती ही पांडुरंगाने आपल्याला द्यावी आपल्याला सगळ्यांना सतमार्गाने चालण्याची या ठिकाणी सुबुद्धी ही पांडुरंगाने द्यावी आणि विशेषतः आपल्या बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता या ठिकाणी पांडुरंगाने आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो आमच्या मंदिर समितीचं इथल्या सर्व कर्मचाऱ्यांचं पुजाऱ्यांचं वेगवेगळे जी काही इथली कामं आहेत ती सांभाळणारे जे सगळे लोक आहेत अशा सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र रामकृष्ण हरी